शेतकरी मित्रांनो, जमीन आली आणि ती जिवंत असली, आपण जमीन जिवंत असणं किंवा जमिनीचं फूल असणं असं बरेच शब्द आपण वापरतो. जमिनीचं फूल असणं म्हणजे काय की वरचा सुपीकता, वरची जीवाणू काउंट किती आहे, वरती त्यामध्ये जीवाणू किती आहे. म्हणजे आपल्या पूर्वपार संस्कृतीमध्ये जरी शेतकऱ्यांना माहीत नव्हतं तर ते जमिनीचं फूल असं संबोधत होते. आता आपण ज्यांच्याकडे आलेलो आहोत, जीवाणू खतं जमिनीमध्ये का गरजेचे आहेत, ते वापरल्याने शेतीमध्ये आणि पिकामध्ये काय बदल होणार आहेत आणि जीवाणू खतं शेतकरी का वापरत नाहीत, त्यातले झालेले बदल काय काय आहेत आणि काही ग्रॅमचं जीवाणू खत ज्यावेळेस आपण जमिनीत टाकतो तर जर आर्द्रता आणि हवामान जर अनुकूल असेल तर ते जवळपास वर्षभर त्यामध्ये कार्यरत राहू शकतं. ही सुद्धा परिस्थिती आहे. म्हणजे आपल्याला घडीघडी टाकायची गरज सुद्धा नसते. खर्चाच्या मानाने, वाहतुकीच्या मानाने फार कमी, खर्चाच्या मानाने फार कमी. आणि जर तुम्ही 100 किलो जर एखादं रासायनिक खत टाकत असाल तर त्यातलं काही किलोमध्ये 15-20 किलो तुमच्या पिकाला मिळतं आणि बाकीचं स्थिर होऊन जातं. तर जमिनीमधले जे स्थिर घटक आहेत त्याचं रूपांतर जमिनीला, पिकाला कसं देता येईल, म्हणजे आपण काय म्हणतो, जसं की आपण ज्वारी आणतो किंवा मग गहू आणतो, गहू आणल्यानंतर त्याचं पीठ केलं जातं आणि पीठ केल्यानंतर ते दळल्यानंतर त्याचं चपात्या बनवता येतात, पीठ तिंबावं लागतं, चपात्या करावं लागतं आणि मग ते आपल्याला खायला भाजून कामाला येतात. तर अशाच पद्धतीनं ते भाजायचं काम, ते पीठ तयार करायचं काम हे जीवाणू करत असतात. हे जीवाणू आपण तुमच्यासमोर ठेवलेले आहेत आणि जीवाणू वापरण्यावर शेतकऱ्याचा कल फार कमी आहे. तर ते सरांकडून आपण जाणून घेणार आहोत की जीवाणू खतं किती गरजेचे आहेत आणि कशा कशा प्रकारे आपल्याला ते वापरता येतील. सरांकडून आपण जी माहिती घेणार आहात ती माहिती तुम्हाला तुमच्या पिकामध्ये फार गरजेची राहणार आहे. तुम्ही पीक कुठलंही करू, त्यातली त्यात फळबागेसाठी जीवाणू खतं सारखा विषय तुमच्या गरजेचा कुठलाच नाही आहे. कारण की आपण जालना जिल्ह्यामध्ये जर पाहत असाल तर जर आपण GI मानांकन मोसंबीला मिळालेलं असलं तरीही ह्या वर्षी मोसंबी जळण्याचा डायबॅकनी जो बुरशीजन्य आजार आहे त्यामध्ये जवळजवळ 50-60% झाडं आपले डायबॅकनी जळालेले आहेत किंवा आता पाऊस पडल्यावर परत जातीलही. जर आपण हे माझ्या हातातलं ट्रायकोडर्मा जर बघितलं तर हे जर दिलं असतं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे झाडं हे वाचता आले असते, वाचवता आले असते. आणि हे सरांबरोबर चर्चा करताना बऱ्यापैकी समजून आलं आणि ही माहिती तुम्हालाही व्हावी म्हणून हा व्हिडिओ मी करतोय. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम मुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आणि हे चॅनल जर तुम्ही नवीन नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल बेल दाबून ऑल नोटिफिकेशन म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. सरांची आपण ओळख करून घेऊ. सर रामराम.
राम राम.
सर, आपला एक अल्प परिचय द्या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जगदीश सिंग खोकड, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ जालना येथे विभागीय व्यवस्थापक म्हणून काम कार्यरत आहे.
आता बुनगे सरांनी मला विनंती केली की आपल्या शेतकरी बांधवांमध्ये जैविक खतं वापर का कमी होतो याबद्दल थोडंसं त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि मला एक आपणाला सांगावंसं असं वाटते की आपण जीवाणू खतं का वापरत नाही हा विषय थोडासा जुना आहे, कारण की पूर्वीच्या काळापासून पण बऱ्याच दिवसापासून जीवाणू खतामध्ये आपण काम करत होतो. परंतु आता जे आपल्याकडे जीवाणू खतं आहे त्याचं स्टँडर्डायझेशन झालेलं आहे की किती आपण जीवाणू खतं वापरायला पाहिजे, ते कोणत्या दर्जाचं वापरायला पाहिजे याबद्दलही आपल्याकडे आता तंत्रज्ञान उपलब्ध आहे. आणि शासनाचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या जैविक तंत्रज्ञान च्या प्रयोगशाळा शासनानं उभारल्या. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र आहे, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाचा जर विचार केला तर 2018 पासून आपण प्रायोगिक तत्वावर यामध्ये काम करत आहोत आणि शेतकऱ्यांमध्ये जनजागृतीचं काम आपण करत आहोत. यामध्ये जैविक खताचा विचार जर केला तर लोक म्हणजे शेतकरी बंधू आपले ते का वापरत नव्हते, त्याच्यापासून परावृत्त का झाले होते, त्याचे कारणं काही वेगवेगळे असू शकतात. परंतु आज मी आपल्याला एवढी गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की आता आपल्याकडे जे जीवाणू खतं आहे किंवा जैविक बुरशीनाशक आहे, ही जी जैविक उत्पादनं आहे महाराष्ट्र राज्य महामंडळाने फार व्यावसायिक तत्वावर मोठ्या प्रमाणावर आपण ती शेतकरी बांधवांना उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याचा वापर दिवसेंदिवस आता वाढतो आहे. त्याचे दोन कारणं मला प्रामुख्याने सांगता येतील की आपल्या कृषी विभागानं आणि आपल्या ज्या काही सेवाभावी संस्था आहे किंवा जे कृषी अधिकारी मंडळी आहे आणि इतर जे जाणकार शेतकरी बंधू यांनी त्याबद्दल केलेली चळवळ, ह्या सगळ्यांनी फार मोठ्या प्रमाणावर त्याचा वापर सुरू केला आणि इतरांना मार्गदर्शन सुरू केलं. मार्गदर्शनाअभावी हे बीज म्हणजे जैविक उत्पादनं वापरल्या जात नव्हती. आणि दुसरं म्हणजे यामध्ये असलेले स्टँडर्डायझेशन. आता आपण जर पाहिलं कोणतंही आपण साधं बुरशीनाशकाचं उदाहरण घेऊया. बुरशीनाशकामध्ये ट्रायकोडर्मासारख्या जैविक बुरशीनाशकामध्ये एका ग्राममध्ये 20 लाखाचा काउंट आहे. म्हणजे साधारणतः 1 किलो जर का तुम्ही ट्रायकोडर्मा शेतात टाकत असाल तर त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह कॉलनी फॉर्मिंग युनिट यामध्ये 200 कोटी असले पाहिजे. म्हणजे एका ग्राममध्ये 20 लाखाचा याचा काउंट असला पाहिजे तर तो ट्रायकोडर्मा चांगला असं होईल. आणि मग त्यानंतर शेतकरी बांधवांचा सगळ्यात मोठा विषय असा की वापरायचं कसं, कधी वापरायचं. पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे अगोदरच्या काळामध्ये असं ठरलं की असं मार्गदर्शन व्हायचं की बा याला बीज प्रक्रिया करा फक्त. आता बीज प्रक्रिया करण्यामध्ये काही लिमिटेशन्स आहे. बीज प्रक्रिया करायची असेल आपल्याला कोणत्याही बियाणाला तर साधारणतः 5 ग्रॅम 10 ग्रॅमपर्यंत प्रति किलो आपण ते वापरू शकतो. समजा आता जर का ज्या पिकाचं आपल्याला 2च किलो बियाणे एकरी लागते त्यामध्ये 10 ग्रॅम जर का आपण टाकलं तर 20 ग्रॅम साधारणतः एका एकरामध्ये जाईल. मग एका एकरामध्ये जर 20 ग्रॅमच जात असेल तर जास्तीत जास्त किती जीवाणू त्यामध्ये कॉलनी फॉर्मिंग युनिट जाणार आहेत. तर यामध्ये मला एक सांगावंसं वाटते की कोणतेही पीक असो की यामध्ये बीज प्रक्रिया तर आवश्यकच आहे. शासनानं फार मोठी मोहीम यावर बीज प्रक्रियेची घेतलेली आहे, त्यावर सगळं कृषी विभागाची यंत्रणा सुद्धा काम करत आहे. आपण बीज प्रक्रिया जरूर करा, परंतु आपल्याकडे जर का 100% आपल्या पिकामधलं बुरशीचं जर का नायनाट करायचं झालं किंवा त्याला थोपवायचं असेल तर आपल्याला मग मात्र त्यामध्ये सॉईल ॲप्लिकेशन म्हणजे मातीतून ते द्यावं लागणार आहे. मग दुसरा विषय निर्माण होतो की मातीमधूनच किती किती द्यायचा मग, तर त्यामध्ये आम्ही काही प्रयोग केले आमच्या प्रयोगशाळेमध्ये. आमच्या शेतावरती, आमच्या फार्मवरती आमच्या असं लक्षात आलं की साधारणतः 4 ते 5 किलो ट्रायकोडर्मा हा प्रत्येक पिकामध्ये हा सॉईल ॲप्लिकेशन म्हणजे मातीत मिसळून, ओल्या मातीत मिसळून किंवा ओल्या शेणखतात मिसळून ते पेरताना टाकला गेला पाहिजे. बरेच शेतकरी बांधवांनी म्हटलं की आम्हाला की नाही नाही आम्ही रासायनिक खतात मिक्स करून देतो, पण तसं नाही, त्यामध्ये त्याचा काउंट कमी होईल, म्हणजे आपलंच नुकसान होईल. त्यामुळे आमची विनंती आपल्याला, माझं आव्हान आहे सगळ्या शेतकरी बांधवांना की ज्यांना ट्रायकोडर्मा सॉईल ॲप्लिकेशनसाठी टाकायचं आहे त्यांनी कृपा करून ओली माती घ्या. ओली माती एका एकराला किती पुरते आपल्याला, 200 किलो घ्या, 100 किलो घ्या, परंतु ती एका एकरात टाका. त्यामध्ये 4 ते 5 किलो ट्रायकोडर्मा मिक्स करून घ्या आणि शेत ओलं असताना त्यामध्ये टाका. जेव्हा मग तुमचं ट्रायकोडर्मा पूर्ण जमिनीमध्ये पसरून जाईल आणि तो एक प्रकारचं जाळं निर्माण करेल तुमच्या पिकाच्या मुळाच्या आसपास आणि त्यामुळे तुमचं बुरशीचं नुकसान होणार नाही. फळपिकामध्ये बी असंच आहे. फळपिकामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे शेतकरी बांधव आमचे 4-4 वेळेस ट्रायकोडर्मा वर्षातून वापरतात. 3, 6, 9, 12 असा त्यांचा फॉर्म्युला आहे की मार्चमध्ये एकदा वापरतील, जूनमध्ये एकदा वापरतील किंवा सप्टेंबरमध्ये एकदा वापरतील आणि डिसेंबरमध्ये एकदा वापरतील. त्यामुळे यापासून आपल्याला हे प्रत्येक आणि ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे शेतकरी बांधवांनी की ट्रायकोडर्मा हा आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून वापरायचा आहे. कोणताही रोग आल्यानंतर वापरण्याची काही गरज नाही, कारण त्यामध्ये ते फारसा आपल्याला फायदा होणार नाही. तिथं मग मात्र आपल्याला जैविक बुरशीनाशकांचा पर्याय निवडावा लागेल.
सर, ट्रायकोडर्मा हा जो मी आत्ता बोललो की जर आपण मोसंबीला वापरला तर शेतकऱ्याने मोसंबीला वापरला, त्याच्या खता शेणा म्हणजे पाला पडतो, हे कुजवतं, त्याच्यानंतर शेणखत टाकलं जातं, त्यातही हे काम करतं.
होय. बरोबर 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 आहे.
एकदा टाकल्यानंतर ट्रायकोडर्मा किती दिवस, जर वातावरण चांगलं असेल, आर्द्रता जमिनीमध्ये बागायती क्षेत्र आहे तर ते आर्द्रता राहते, किती दिवस राहील?
जर फळपिकामध्ये तर फारसं असं आहे की जोपर्यंत जमिनीत ओलावा असेल तोपर्यंत त्याचं मल्टिप्लिकेशन म्हणजे ते वाढ होत राहील त्याची. परंतु आपला शेतकरी बांधवांचं काळजी म्हणून असं वाटतं किंवा दोनदा वर्षातून दोनदा जरी टाकला फळपिकांमध्ये तर फारशी अडचण नाही आहे, कारण की ते मोसंबीच्या पिकामध्ये किंवा जे काही तुमचं टार्गेट क्षेत्र आहे की जे पीक आहे जिथं जर का ओलावा असेल तर मग परत परत फारशी टाकण्याची आवश्यकता राहत नाही त्याच्यामध्ये.
एक काळजी म्हणून. बरोबर. तर एकरी किती किलोचा डोस आपल्याला द्यायला पाहिजे?
एकरी साधारणतः 4 ते 5 किलोचा डोस दिला पाहिजे. साधारणतः एका ग्रॅममध्ये 20 लाख कॉलनी फॉर्मिंग युनिट ट्रायकोडर्माचे असतात. एका किलोमध्ये 200 कोटी, आपण 4 ते 5 किलो म्हणजे 800 ते 1000 कोटी कॉलनी फॉर्मिंग युनिट आपण एकरी टाकत आहोत.
बरोबर. बर.
त्यामुळे याद्वारे आणि ते लगेच मल्टिप्लाय होतात, 4-6 दिवस असं त्यांचं लाईफ सायकल असते याच्यामध्ये.
बरोबर बरोबर.
मग ते पूर्ण जाळं त्याचं पूर्ण आपल्या शेतामध्ये पसरू शकते आणि आपल्या पिकाच्या रूट झोनमध्ये ते राहून आपल्या पिकाचं 100% संरक्षण करू शकते. आता यानंतरही काही जर का बुरशीनाशकाचा काही वापर करावा लागला तर मग त्याला आपल्याला रासायनिक बुरशीनाशकं वापरावं लागतील. परंतु माझा जितका अनुभव आहे ट्रायकोडर्मामध्ये, जिथपर्यंत आम्ही काम करतो, गेल्या 5 ते 6 वर्षापासून आम्ही ट्रायकोडर्मा बनवतो आहे आणि जिथं सॉईल ॲप्लिकेशन म्हणजे जमिनीतून जिथे वापर झालेला आहे तिथं कोणत्याही प्रकारचा मग बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आढळून येत नाही.
तुमची तूर उबळत असेल, तुमचं हरभरा उबळत असेल, तुमचं सोयाबीनला अडचण असेल किंवा तुमच्या मोसंबीमध्ये फार मोठ्या प्रमाणात डायबॅक लागला असेल, त्यासाठी सगळ्या बाबतीमध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी हे जैविक बुरशीनाशक तुम्हाला फार चांगल्या प्रकारे काम करत आहे. बरं सर, आता बुरशीनाशकाच्या बाबतीमध्ये शेतकरी मोसंबीमध्ये वापरायची खूपच गरज आहे, पण याचबरोबर आता हे झालं आपल्याला बुरशीविषयी, पण त्याला खतं जे आपण देतो, खतामध्ये समजा जर खर्च आम्हाला कमी करायचा असेल शेतकऱ्याला, तर फळ पिकासाठी किंवा मग सोयाबीनसाठी किंवा इतर सगळ्या पिकासाठी तुम्ही एक चार्ट सुद्धा बनवलेला आहे.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे.
तर यासाठी तुम्ही बाटल्याच्या समोर ठेवल्यात, एक जैविक संघ सुद्धा तुमचं औषध आहे, जैविक खत आहे, तर याचा वापर कशा प्रकारे करायला पाहिजे, त्याचा फायदा काय होतो?
बरोबर, बरोबर बरोबर आहे. जीवाणू खताबद्दल आपण बोलत आहात. जीवाणू खताबद्दल ही टेक्नॉलॉजी जुनीच आहे. आपण यामध्ये बऱ्याच दिवसांना काम करतोय. मगाशी ज्याप्रमाणे मी आपल्याला सांगितलं होतं की आपण जैविक खतं ही सुद्धा जुनीच आहे, परंतु यामध्ये लोकांमध्ये जे संभ्रम होते, एक तर वापरायचं कसं, कधी वापरायचं, कसं वापरायचं, कोणत्या पिकाला वापरायचं, कोणत्या पिकाला वापरू नये, ह्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये बऱ्याच समस्या होत्या. परंतु शासकीय स्तरावरती कृषी विभागाकडनं आणि पूर्ण जे वैज्ञानिक जी मंडळी आहे, ह्या सगळ्या वैज्ञानिक मंडळींनी ही सुद्धा माहिती आता शेतकऱ्यांपर्यंत पुरवलेली आहे आणि यामध्ये आता कोणती अडचण राहिलेली नाही. आणि पूर्वी कसं होतं की आपण हे जे जैविक खतं होतं ते पूर्ण पावडर फॉर्ममध्ये करायचो, परंतु आता सॉल्वंटमध्ये आपण ते करतो आहोत. फार चांगल्या पद्धतीनं त्याचा काउंट राहतोय. आपण जर का जैविक खताच्या गुणवत्तेबद्दल जर बोलायचं तर आज जी गुणवत्ता आपल्या जैविक खतामध्ये आहे, आपण प्रत्येक बॉटलमध्ये, प्रत्येक ml मध्ये लिक्विड फॉर्ममध्ये जैविक खतं करतो आहोत. आता साधारणतः आपण जर म्हणतो रायझोबियम हा जर का आपण देतो आहोत शेतकरी बांधवांना लिक्विड फॉर्ममध्ये 1 लिटरमध्ये, यामध्ये काउंट आहे त्याचा 10 करोड पर ml.
बर,
एका ml मध्ये 10 करोड जीवाणू असलेले आपल्याकडे जैविक खत आहे.
10 करोड, बर, बरोबर.
मग आता एका ml मध्ये जर 10 करोड असतील तर मग तुम्ही एका लिटरमध्ये पाहून घ्या, हां, म्हणजे ते 10,000 करोडपर्यंत जीवाणू तुमचे एका लिटरमधून जातील.
लिटरमध्ये किती असतील, बरोबर बरोबर
आम्ही सांगतो आहे की बीज प्रक्रिया करत असताना आपण 4 ते 5 ml प्रति किलो त्याला बीज प्रक्रिया करा.
बरोबर.
शेतकरी बांधवांनी बरेच दिवस असं केलं की बीज प्रक्रिया करत असताना फक्त बीज प्रक्रिया केली आणि त्यावर विसंबून आले, परंतु असं लक्षात आलं की जेव्हा आपण जीवाणू खतं जास्त प्रमाणात टाकू, आता रायझोबियमचंच आपण उदाहरण घेऊ की रायझोबियमचे जीवाणू जेव्हा जमिनीमध्ये असतील, त्यांच्या मोठ्या प्रमाणावर जर जीवाणू जमिनीमध्ये असतील तर नायट्रोजन फिक्सेशनचं काम मोठ्या प्रमाणावर होणार आहे, त्यामुळे ते आपण वापरले पाहिजे.
हो. हो.
दुसरं जीवाणू खत आपण करतो आहे PSB, त्यामध्ये सुद्धा पर ml 10 करोडचा काउंट आहे की त्यामध्ये सुद्धा जर का आपण फॉस्फेटिक पडल्या जे आपण वापरतो त्यापैकी जे जमिनीमध्ये फिक्स झालेले फॉस्फेट फॉर्ममध्ये आहे ते तुमच्या पिकाला ते विरघळून ते फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया त्याला म्हणतात, ते विरघळून तुमच्या पिकाला उपलब्ध करून देते.
बर, हो. बरोबर.
जर का तुमच्या पिकाला जर दिलेल्या फॉस्फेटिक फर्टिलायझरपैकी 30%च अवेलेबल राहतात, ते बाकीचे 70% जमिनीमध्ये राहत असेल तर हे जीवाणू निश्चितच मोठ्या प्रमाणावर काम करतात आणि पिकाची वाढ चांगली होते. तिसऱ्या प्रकारचं जीवाणू आपण जे बनवत आहे ते पोटॅशिक फर्टिलायझरसाठी पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया. या बॅक्टेरियासुद्धा पोटॅश जमिनीमधून त्या पिकांना अवेलेबल करून देतात. त्यामध्ये सुद्धा मिनिममचा जो काउंट आहे त्या 10 करोड पर MLचा आहे. त्यामुळे आपण जरा विचार केला NPKचं सोल्युशन आपण तयार करू शकतो. त्यामध्ये नायट्रोजनसाठी आपण रायझोबियम वापरू शकतो, फॉस्फेटिक पडल्यासाठी PSB वापरू शकतो आणि पोटॅशसाठी KMB वापरू शकतो. हा NPK type आपण तिन्ही घटक शेतकरी बांधवांनी ते वापरण्यासाठी उपलब्ध आपण केलेले आहेत. बऱ्याच शेतकरी बांधवांची अशी मागणी होती की साहेब ते रायझोबियमसाठी मग मी एक वेगळी बॉटल वापरायची, हे परत वेगळे वापरायचे आणि एका एकराचे यामध्ये सुद्धा डोसेस असे आहेत की 4 ते 5 लिटर प्रति एकर. मग आपण जर का रायझोबियम परत 4 ते 5 लिटर वापरणार, PSB परत 4 ते 5 लिटर वापरणार आणि KMB परत 4 ते 5 लिटर, म्हणजे जवळपास 12 ते 15 लिटर जीवाणू खत आपण एकरी जर म्हणतो आहे, त्याच्या कॉस्ट कॉम्पिटेटिव्हनेस ते पण पाहिलं पाहिजे की ते जास्त भाग पडते. मग शेतकऱ्यांची मागणी होती हे सगळं एकत्र का देत नाही, तर आपण जैविक संघ तयार केला. परंतु यामध्ये थोडेसे लिमिटेशन्स असं आहे की तुम्हाला जर खरीप हंगामासाठी सोयाबीनसाठी जर का जैविक संघ पाहिजे असेल तर तो रायझोबियम जापोनिकम, PSB आणि KMB असे 3 प्रकारचे घटक करून आपण जैविक संघ तयार केलेला आहे की हा सुद्धा तुम्हाला वापरता येऊ शकतो. आणि यामध्ये जर का आपण याची गुणवत्ता जर पाहिली, याच्यामध्ये जे ठरलेले काउंट आहेत याच्यामध्ये काउंट असला पाहिजे 15 करोड litre per ml.
15 crore per
ml हा त्याचा स्टँडर्ड आहे. 15 करोड पर mlचा अर्थ असा आहे की रायझोबियम त्याच्यामध्ये 5 करोड पर ml, PSB 5 crore पर प्लस ml, म्हणजे 5 करोड प्रति ml आणि KMB 5 crore प्रति ml, म्हणजे 15 करोड त्याच्यामध्ये असणार. हे तुम्हाला जर प्रत्येक पिकात रायझोबियमसाठी म्हणजे सोयाबीनसाठी वापरण्यासाठी जैविक संघ आहे तो सुद्धा 4 ते 5 लिटर सॉईल ॲप्लिकेशन अधिक सीड ट्रीटमेंट दोन्हीसाठी तुम्ही तो वापरू शकता. आता जर का तुम्हाला ऊसासाठी वापरायचा असेल किंवा तुम्ही धान्यवर्गीय पिकांसाठी वापरायचा असेल तर त्याचा जैविक संघ वेगळा आहे. त्याच्यासाठी आझोटोबॅक्टर बेस आहे, आझोटोबॅक्टर, PSB आणि KMB असं तिन्ही त्यामध्ये घटक आहेत, ते जैविक संघ त्यासाठी आपण वापरू शकता.
याचं नाव जैविक संघ आहे.
हो.
जर ऊसासाठी वापरायचं असेल तर ते सुद्धा
ऊसासाठी वापरायचा असेल तर तो जो जैविक संघ आहे तो आझोटोबेस म्हणतो आपण त्याला, Azotobacter plus PSB plus KMB. आणि जर का सोयाबीनसाठी वापरत असाल तर रायझोबियम जापोनिकम PSB आणि KMB हेच जैविक संघ रायझोबियमचा आपण जर का हरभऱ्यासाठी वापरायचा असेल तर रायझोबियम सिसरी आणि PSB आणि KMB त्याच्यामध्ये असते. काही रायझोबियम स्पेसिफिक त्या पिकासाठी असतो, त्यामुळे सोयाबीनसाठी वापरायचं असेल तर आपल्याला रायझोबियम जापोनिकम वापरावं लागेल, हरभऱ्यासाठी जर वापरायचं असेल तर रायझोबियम सिसरी वापरावं लागेल. त्यामुळे जैविक संघ तयार करताना ही काळजी घेतलेली आहे. आम्ही शेतकरी बांधवांना प्रत्येकांना सांगतो की तुम्हाला जर का जैविक संघ वापरायचा असेल तर तो कोणत्या पिकाला वापरायचा आहे, म्हणजे त्या पद्धतीने आम्ही शेतकरी बांधवांना देतो.
बर, फळ पिकासाठी जर विचार करता आपण जर केलं तर
आणि फळपिकासाठी आझोटोबेस आपल्याला देऊ शकतो आपण, केळीसाठी पण आझोटोबॅक्टर PSB plus KMB.
आयझोटोबेस देऊ शकतो.
आणि जैविक खतं आम्ही शेतकरी बांधवांना देत असताना आम्ही एक काळजी घेतो आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमचे अधिकारी, आमचे तांत्रिक अधिकारी हे शेतकऱ्यांपर्यंत जातात, शेतकऱ्यांना ती योग्य ती माहिती देतात. आम्ही कोणत्याही शेतकरी बांधवाला त्यांनी जैविक खत मागितलं म्हणून जैविक खत द्यायचं हा विषय नाही, पण हां कुठला द्यायचा हा विषय नाही.
कुठलाही द्यायचा असं नको.
आमचे शेतकऱ्यांसाठी त्यांच्याबरोबर असताना आमची जी यंत्रणा आहे, आमचे जे तांत्रिक अधिकारी हे सगळे त्यांना विचारते कोणत्या पिकाला पाहिजे आपल्याला. जर त्यांनी सांगितलं की बाबा मला हरभऱ्यासाठी जर कन्सोर्शिया पाहिजे, जैविक संघ पाहिजे, तर त्यांना रायझोबियम सिसरी PSB KMB असणारा जैविक संघ दिला जाईल.
बरोबर.
त्यांना ऊसासाठी वापरायचा असेल तर त्यांना आझोटोबॅक्टर PSB आणि KMB असा कन्सोर्शिया म्हणजे जैविक संघ देता येईल.
बरं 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 सर, याच्यामध्ये मला एक असं नमूद करावं वाटतं, सुरुवातीपासून हे सर्व बरेचसे यातले ट्रायकोडर्मा असतील किंवा मायझोबॅक्टर PSB हे शासनाकडून कृषी खात्यातून मिळतही होते, पण त्याची हाताळण्याची पद्धत आणि शेतकऱ्यांप्रती येण्याचा विलंब ह्या गोष्टीमुळे त्यातली जी गुणवत्ता आहे ती टिकत नव्हती, असं माझं वैयक्तिक मत बरं का.
त्याची आम्ही काळजी घेत आहोत. बरोबर. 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 बऱ्याच गोष्टी अशा असतात साहेब की साधारणतः की गुणवत्ता हाताळणीमध्ये ते फार खराब होण्याचं कारण नसावं किंवा नाही, परंतु आपण ज्या पद्धतीनं म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या बरोबर ते जर बनवलं, तेवढे काउंट त्याच्यामध्ये मेंटेन केले तर मग अडचण येत नाही.
बरोबर.
पूर्वी असं होतं पावडर फॉर्ममध्ये होतं तर लोकांना शेतकरी बांधवांना वापर करण्यासाठी अडचणी होत्या, परंतु आता जेव्हा आपण हे सगळं लिक्विड फॉर्ममध्ये देतो आहे त्यामुळे आता वापरण्यासाठी सोपं आहे की तुम्ही हे लिक्विड फॉर्ममधले जैविक खतं ड्रीपमधून देऊ शकता, स्प्रिंकलरमधून देऊ शकता, वाहत्या पाण्यातून देऊ शकता किंवा शेणखत किंवा ओल्या मातीमध्ये मिक्स करून ती मातीसुद्धा आपण शेतामध्ये टाकू शकतो.
बरोबर. फेकू शकतो.
फक्त काळजी एवढीच घ्यायची की त्यावेळेस शेत ओलं असलं पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे.
बरोबर.
आणि हे सगळं जैविक गोष्टी आहेत. तर आमचे सगळ्यांना नम्र आव्हान आहे की जे शेतकरी बांधवांना याचा वापर करायचा आहे त्यांनी याचा वापर करत असताना पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेला म्हणजे पेरताना, लागवड करताना त्यावेळेस टाकावं आणि त्यावेळेस शेत ओलं असावं, एवढंच जास्त महत्त्वाचं आहे की जास्त आपण उशिरा केल्यापेक्षा जर का आपण सुरुवातीच्या काळामध्ये जर केलं तर ते अधिक फायदेशीर आहे.
बरं सर, माझं एक अजून एक प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांनी लिक्विड फॉर्मला जास्त रेकमेंड करावं की पावडर फॉर्ममध्ये शेतकऱ्यांनी वापरावं?
जैविक खताबद्दल बोलताय आपण का ट्रायकोडर्माबद्दल?
ट्रायकोडर्माविषयी बोलतो, नंतर आपण जैविकचाही बोलू.
हां, ट्रायकोडर्माचा जर का विषय काय आला तर जरा बऱ्याचशा ठिकाणी असं म्हणलं जातं की लिक्विड फॉर्ममध्ये दिलं तर जास्त फायदेशीर होईल.
परंतु आमच्या शास्त्रज्ञांनी त्यावरही अभ्यास केला की त्या मग असं आढळून आलं की त्याचे काउंट कमी होतात लिक्विड फॉर्ममध्ये.
बर बर बर
ठीक आहे, त्यांचं ऑब्झर्वेशन तसं असेल, पण त्या जे मीडिया आमच्याकडे उपलब्ध आहे त्यामध्ये सॉलिड म्हणजे आपण जर का डॉर्मंट बेसमध्ये ट्रायकोडर्मा पावडर फॉर्ममध्ये दिला तर तो वर्षभर डॉर्मंट फॉर्ममध्ये राहतो, तो टिकतो, काहीच विषय राहत नाही, त्यामध्ये कोणताही म्हणजे काउंट कमी होत नाही.
हो हो बर
त्यामुळं मला तरी वाटते की आपल्याला जे उपलब्ध आहे, जे खात्रीचं आहे, ज्यामध्ये आपल्याला ठाम माहिती आहे की हे ट्रायकोडर्मा चांगला आहे, तर तो वापर करायला काही हरकत नाही. मी तरी म्हणेल शेतकरी बांधवांना की पावडर फॉर्ममध्ये ट्रायकोडर्मा वापरण्यास काही हरकत नाही.
बरोबर. आणि सर जैविक खताच्या बाबतीमध्ये
जैविक खतामध्ये आता तर चांगले सॉल्व्हंट आहे, त्यामध्ये आपण जे मीडिया वापरतोय ते वर्षभर टिकतंय, वर्षभर एक वर्षाची व्हॅलिडिटी आपण त्यावर त्या बॉटल्सवर टाकली आहे.
बर वर्षभर टिकणार ती बाटली. बर
परंतु क्रॉप स्पेसिफिक जिथं जैविक खत आहे ते त्याच पद्धतीनं वापरले गेले पाहिजे. रायझोबियम जॅपोनिकम कोणत्याही परिस्थितीमध्ये हरभऱ्यासाठी वापरता कामा नये, ते रायझोबियमसाठीच वापरावं.
बरोबर
आमचंही आम्ही नियोजन करत असताना किंवा उत्पादन करीत असताना याचा पूर्ण बारकाईनं अभ्यास करून ते जीवाणू खतं त्या त्या पिकासाठी वेगळे देतो.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, जैविक खताचा एक चार्ट प्रत्येक कृषी विभागामध्ये तुम्हाला लावलेला दिसतो, पण तुम्ही त्याकडे लक्ष देत नाही. पण नक्कीच त्याकडे लक्ष द्यावा ही तुम्हाला नम्र विनंती करतो. बऱ्यापैकी आता सगळं काही बदल सरांनी आपल्याला सुचवलेला आहे की काय काय बदल झालेला आहे. ही बाटली जर तुम्ही नेली आणि जर योग्य तापमानात, तुम्ही असं नाही की बाबा उन्हात ठेवली आणि त्याच्यानंतर तुम्ही ते पाहताल की वर्षभर चांगली राहील, तर तसं नाही. ही तुम्ही जर व्यवस्थित तुमच्या रूममध्ये ठेवली, रूम टेम्परेचरला ठेवली तरी वर्षभर हे जीवाणू खतं हे काम करतील, ट्रायकोडर्मा काम करेल आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला येईल. कारण की चमत्काराला नमस्कार असतो. त्याच युक्तीप्रमाणे तुम्हाला जर फायदा झाला तर शेतकऱ्याला, मी शेतकरी, मलाही माहिती आहे की मला जर फायदा झाला तर मी चार लोकांना सांगेलही आणि ते पुढच्या वेळेस वापरलंही. पण अगोदरच्या असलेल्या काही अडचणीमुळे तुम्ही जर वापरत नसाल आणि जर तुमच्याकडे फळपीक असेल किंवा मग कुठलेही पीक असतील तर जीवाणू खताला पर्याय नाही. कारण एक छोटंसं उदाहरण देतो सर. आपण शेतकरी आहे, आता शेतकरी जर वरची केनी लावून जर समजा माती हटवली आणि लेवल केली, वरची काळी माती आहे, खालची काळी माती आहे, 1.5 फुटातला वरचा थर काढून घेतला तर ती जमीन पिकतच नाही, कारण की त्याच्यामध्ये जीवाणू नसतात, काहीच नसतं, म्हणजे फुल सगळं आपण काढून घेतलं.
बरोबर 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 आहे.
शेतकऱ्यांनी समजून घ्यायचा हा विषय आहे की जर तुमची जमीन सुपीक असेल, जमिनीमध्ये जीवाणू असतील तरच ती तुमची काळी आई तुम्हाला उत्पन्न देऊ शकते, नसता देऊ शकत नाही. एवढं महत्त्व आपल्या जैविक बुरशीचं आणि आपल्या जीवाणू खताचं आहे. तर तेच आपण सर्वांनी एक विचारात घ्यावं ही तुम्हाला विनंती करतो. सर, आपल्याला शेतकऱ्यांना काय सल्ला द्यावायचा?
मला शेतकरी बांधवांना एक मी सांगू इच्छितो की जैविक खतावरती आपल्याला आता सगळं जग सगळं जैविक जैविक करत आहे, परंतु त्यासाठी आपल्याला काही पथ्य पाळावं लागतील. ते जे काही आपण उत्पादन जैविक उत्पादन वापरत आहात ते पूर्णपणे खात्रीचं आहे की नाही हे तपासणी करून घ्या. जिथं शक्यतो जे आपल्याला माहिती आहे की विद्यापीठाकडनं, कृषी विभागाकडनं यावर फार मोठं काम केलं जात आहे आणि बियाणे महामंडळ पण यामध्ये फार उच्च दर्जाचे जैविक खतं आणि बुरशीनाशकं तयार करत आहे, ते आपल्यापर्यंत उपलब्ध करून देते. तर आपल्याला एकच नम्र निवेदन राहील की जे आपण वापरत आहात त्याबद्दल ते खात्रीशीर सोर्स असलं पाहिजे, त्याच्यामध्ये ते काउंट तेवढे असले पाहिजे, त्याच पद्धतीचा आपण ते वापर करावा, योग्य वेळी वापर करावा आणि कोणत्याही प्रकारचा आळस करण्याचं काही कारण नाही प्रत्येकाने. आणि जो आज आपण ते म्हणतो आहे की ते फार अवघड आहे, ते होत नाही किंवा बा शक्य होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यावर मात केली पाहिजे आणि येत्या काळात आपण या जैविक उत्पादनाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला पाहिजे आणि आपलं उत्पादन वाढवलं पाहिजे. एवढंच मी आपल्याला नम्र निवेदन करतो. या खरीप हंगामाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. येणारा हंगाम उन्नतीचा भरभराटी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.